जिल्हा परिषद निवडणुकीच्या रणधुमाळीत भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार सौभाग्यवती राधिका किशोर ठाकरे यांच्या प्रचाराने आता जोर धरला आहे. कोशाणे, आशाणे, उमरोली, डिक्सल अशा अनेक गावांमध्ये प्रचार फेऱ्या काढण्यात आल्या. या दरम्यान स्थानिक मतदारांचा, विशेषतः महिलांचा मोठा प्रतिसाद लाभत असल्याचे पाहायला मिळाले. किरण ठाकरे यांच्या माध्यमातून आपल्या विभागाचा होत असलेला विकास आणि येणाऱ्या काळात विभागातील समस्या सोडवण्याचे काम यांच्या माध्यमातून केले जाईल असा विश्वास जनतेला असल्यामुळे विभागातील नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभत असल्याचे चित्र दिसून आले. कमळासमोरचे बटन दाबून राधिका ठाकरे यांना प्रचंड बहुमताने निवडून देण्याचा निर्धार मतदारांनी यावेळी केला. या प्रचारा दौऱ्यात भाजपचे अनेक स्थानिक पदाधिकारी, महिला वर्ग, नवतरुण आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज सकाळी पा पाषाण्यापासून सुरुवात केली, आशानेपासून सुरुवात केली, आशाने, पाषाणे आणि आ- उमरोली या गावांमध्ये प्रचार करत असताना जनतेचा खूप असा प्रतिसाद कमल आणि राधिकाताई ठाकरे यांना या ठिकाणी आहे. प्रत्येक घराघरामध्ये जात असताना प्रत्येक मायमाऊली सांगत होती की खरंच अशा उमेदवाराची आम्ही अनेक वर्षापासून वाट पाहत होतो आणि अशाच उमेदवार आम्हाला लाभलेले आहेत. ताई, तुमचा विजय निश्चित आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत आणि तुमचा विजय हा शंभर टक्के होणार आहे. आमचा ज्यावेळेस आम्ही शेजारी पाजारी बसत असतो त्यावेळेस आमच्या चर्चा होत असतात की खरंच कुठल्याही प्रकारचं व्यसन त्यांच्या पतीला नाही, की कुठल्याही प्रकारचा गुन्हा त्यांच्यावरती नाही. अनेक ठिकाणी आम्ही पाहतो अनेक उमेदवार असतात, परंतु त्यांच्यावरती कोणत्यावरती चारशे वीस सारखा गुन्हा असतो, तर कोणी दारू पिणारा असतो आणि तो धाब्यावरती पूर्ण रात्र बसत असतो. असे काही लोक उमेदवार असतात, पण खरंच ताई तुमच्याकडे पाहिल्यानंतर आम्हाला असं वाटतं की खरंच तुम्ही या जनतेचा, आमच्या या वार्डाचा विकास करू शकता आणि खरंच असा उमेदवार आम्हाला लाभलेला आहे. त्यामुळे आमच्यामध्ये अतिशय आनंद आहे आणि येणाऱ्या सात तारखेला तुमच्या कमलासमोरील बटन दाबून तुम्हाला निश्चितच विजयी करू असा विश्वास प्रत्येक मायमाऊली आम्हाला घराघरामध्ये देत होती.
माणगावतर्फे वरेडी विभागातून सौ राधिका किशोर ठाकरे हिला या ठिकाणी उमेदवारी देण्यात आलेली आहे. आम्ही अ, मतदारांपर्यंत घरोघरी जाऊन मतदार क- मतदार करत आहोत, त्यांना आवाहन करत आहोत, मोठ्या प्रमाणात तुम्ही भारतीय जनता पार्टीला मतदान करा, कारण केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये दोन्ही ठिकाणी भारतीय जनता पार्टी सरकार आहे आणि जिल्हा परिषदमध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे जास्तीत जास्त उमेदवार जर निवडून गेले तर जास्तीत जास्त विकास आपल्याला ह्या म- वार्डचा असू द्या किंवा पूर्ण कर्जत तालुक्याचा असू असू द्या, हा शंभर टक्के आपल्याला आमच्या उमेदवाराच्या माध्यमातून करता येईल. अ, मागच्या काळात आपण पाहिलं असेल का किरण शेठ ठाकरे यांच्या माध्यमातून कुठलंही संविधानिक पद नसताना सुद्धा मोठ्या प्रमाणाचा विकास निधी आपण या ठिकाणी आणला होता. मात्र आता संविधानिक प- पद मिळण्या म्हणजे मिळ- संविधानिक पद मिळेल अशा पद्धतीची भावना किंवा अशा पद्धतीची ज- जनतेमध्ये एक विश्वास तयार झालेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही शंभर टक्के विजय त्या ठिकाणी संपादन करू आणि ज्या दिवशी आम्ही विजय संपादन करू त्याच्यानंतर मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही या ह्या मतदारसंघाचा विकास करण्याचा प्रयत्न करू.